महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महायुतीच्या उमेदवारास सेवा करण्याची संधी द्या. मतदारसंघातील 100 कोटींच्या कामांसाठी डिसेंबरपर्यंत थांबावे लागणार नाही. विकास कामांच्या बळावर हरीश पिंपळे हे चौथ्यांदा या मतदारसंघाचे नेतृत्व करतील असे म्हणत हरिभाऊंच्या पाठीशी देवाभाऊ आहे असेही गौरवोद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. मूर्तिजापूर येथे महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत ते बोलत होते. महायुतीची सत्ता आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, महायुतीचे सरकार राज्यात येणार आहे, तेव्हा सरकार आल्यावर 1500 ऐवजी 2100 रुपये तुमच्या खात्यात पडतील असे वचन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना दिले आहे. या जाहीर सभेला भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, मध्य प्रदेशचे क्रीडा मंत्री विश्वास सारंग, खासदार अनुप धोत्रे, वसंत खंडेलवाल आदी व्यासपीठावर उपस्थित होते. सभेपूर्वी सर्व मान्यवरांनी महापुरुषांसह भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून सभेची सुरुवात करण्यात आली.
जातो, ग्रामविकासचे काम करून घेतो, PWD जातो, तिकडनं काम करून घेतो. आता ह्यामधलं 206 कोटी रुपये, बजेटमधले 115 कोटी रुपये माझं यादीच आहे. यांनी काही लपवलं असेल तर माझ्याकडे आहे, मी सगळी यादी. इतकी कामं या ठिकाणी हरिभाऊंनी करून घेतली. आणि मी सहज म्हटलं, आता हरिभाऊ तुमच्याकडे यायचं आहे, तर भाऊ यायचं एक यादी देतो, जरा तिची घोषणा करून टाका. पण काळजी करू नका, जी 100 कोटी रुपयाची कामं हरिभाऊ तुमची थांबली आहे, डिसेंबर महिना पाहणार नाही, नोव्हेंबर संपण्याच्या आत ही सगळी कामं या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आज या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. आज आपण पाहू शकतो समाजातले विविध घटक आहेत. मग त्या ठिकाणी आमचा बंजारा समाज असेल, बंजारा समाजाची जी काशी आहे पोहरादेवी, 500 कोटी रुपयाचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 75 वर्षाच्या इतिहासामध्ये बंजारा समाजाच्या काशीमध्ये पहिल्यांदा कुठले प्रधानमंत्री आले असतील तर आपले नरेंद्र मोदीजी आले. आणि मोदीजींनी त्या ठिकाणी येऊन आईचं दर्शन घेतलं, सेवालाल महाराजांचं दर्शन घेतलं. आज ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, भटके विमुक्त असतील, वेगवेगळ्या समाजाची मोठ बांधत, त्यांच्याकरता विविध महामंडळ तयार करत, वेगवेगळ्या स्कीम तयार करत, हॉस्टेल्सची निर्मिती करत, मुलांच्या शिक्षणाची निर्मिती करत, मुलांच्या हाताला काम मिळेल याकरता योजना आणत या महाराष्ट्राचा सातत्याने आपण विकास केला. आणि महाराष्ट्र
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि भारतीय जनता पार्टीनं मला 9, 14 आणि 19 मध्ये आपली सेवा करण्याची संधी दिली. 9 ते 14 विरोधी पक्षाचा आमदार होतो म्हणून पाहिजे तसं काम करू शकलो नाही, पण मला सांगताना गर्व आहे, 14 ते 19 मध्ये या महाराष्ट्राला एक दूरदृष्टीचा नेता म्हणून, समृद्ध महाराष्ट्र करणारा आमचा नेता म्हणून, मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींच्या रूपानं 2014 ते 19 मध्ये महाराष्ट्राची कायापलट करणारा नेता भेटला आणि या 2014 ते 19 मध्ये मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आली. 19 मध्ये महायुतीचं सरकार आलं होतं, पण काही कारणास्तव लोकांच्या बेमानीमुळे 2.5 वर्ष देवेंद्रजी 2.5 रुपये भेटले नाही. पण मला सांगताना आनंद आहे, आमच्या देवेंद्रजींनी असा चाबूक चालवला, अशी जादू केली, आम्ही म्हणून भाऊ काहीतरी करा, कारण.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी दीपक थोरात, मूर्तिजापूर, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.